PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यतपस्वी आमदार काकासाहेब साळुंखे पाटील चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यंदाही भगवत भक्त शारदादेवी साळुंखे पाटील घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. विशेष म्हणजे या स्पर्धेमध्ये सहभागी होणाऱ्या स्पर्धकांवर यंदा बक्षिसांचा पाऊस पडणार आहे आणि स्पर्धेत सहभागी प्रत्येक स्पर्धकाला हमखास आकर्षक बक्षीस मिळणार आहे, अशी माहिती डॉक्टर सौ नेहा साळुंखे पाटील यांनी दिली आहे.
पर्यावरणपूरक गौरी गणपती, बेटी बचाव बेटी पढाव, व्यसनमुक्ती, सेल्फ डिफेन्स, महिला सक्षमीकरण, वीर जवान तुझे सलाम आणि शक्तीपीठ सजावट हे या स्पर्धेचे विषय असतील. या स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी महिलांनी आपल्या घरातील गौरी गणपतीचे तीन फोटो आणि तीन मिनिटांचा व्हिडिओ एकोणनव्वद नव्याण्णव एकाहत्तर अडोतीस बहात्तर आणि ब्याऐंशी त्रेसष्ट शून्य पाच शून्य पाच चव्वेचाळीस आणि नव्वद बावीस सत्तेचाळीस ऐंशी अठ्ठावीस या क्रमांकावर पाठवणं आवश्यक आहे. या स्पर्धेतील प्रथम क्रमांकाच्या विजेत्या पाच स्पर्धकांना पाच आकर्षक पैठणी मिळणार आहे, तर द्वितीय क्रमांकाच्या दहा विजेत्या स्पर्धकांना दहा मिक्सर देण्यात येणार आहे. तृतीय क्रमांकाच्या पंधरा महिला स्पर्धकांना पंधरा कुकर मिळणार आहे. पाचव्या क्रमांकाच्या पंचवीस विजेत्या स्पर्धकांना पंचवीस हॉटपॉट मिळणार आहे. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी शुक्रवार तेरा सप्टेंबर रोजी सायंकाळी पाच पूर्वी आपल्या घरगुती गौरी गणपती सजावटीचे फोटो आणि व्हिडिओवरील मोबाईल क्रमांकावर पाठवणे बंधनकारक राहील. स्पर्धेत सहभागी होणाऱ्या प्रत्येक महिला स्पर्धकांना आकर्षक बक्षीस मिळणार असल्यानं सांगोला तालुक्यातील जास्तीत जास्त महिला स्पर्धकांनी या स्पर्धेत सहभागी व्हावे असं आवाहन कार्यतपस्वी आमदार काकासाहेब साळुंखे पाटील चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं डॉक्टर सौ नेहा साळुंखे पाटील यांनी केलं आहे.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.